मागच्या मागच्या महिन्यामध्ये एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटातला हिरो ना असा हात करायचा डावा खांदा खाली आणि म्हणायचा, झुकेगा नहीं साला. चित्रपटाचं नाव पुष्पा, बरोबर आहे ना? मी नाही सांगितलं बरं का पोरांनी. आणि मी पोरांना प्रश्न विचारतो, पोरांना सावध बसायचं. विषय नाही, एक चित्रपट आला होता पुष्पा नावाचा, बरोबर ना? तो हिरो काय म्हणायचा? काय म्हणायचं? घाबरायचं नाही. काय म्हणायचा? झुकेगा नहीं साला असं म्हणायचा. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या मातीवर असा वाघ जन्माला आला होता, ज्यानं ज्या औरंगजेबानं बेचाळीस वर्ष बेचाळीस दिवस ज्या माणसाचे हाल हाल करून त्यांच्या शरीरावरची कातडी सोलली गेली, कातडी सोलून त्याच्यावरती मीठ लावलं गेलं, पण ज्या माणसानं औरंगजेबाला बेचाळीस दिवस हाल हाल करून सुद्धा ज्या औरंगजेबानं त्या माणसाचे डोळे काढले, त्या माणसाची जीभ छाटली, पण जीभ साठून सुद्धा आणि पायाच्या गुडघ्याच्या वाट्या काढून सुद्धा ज्यानं स्वतःची स्वतःचे पाय वाकवले नाही, ज्यानं स्वतःची गर्दन झुकवली नाही, तो साडेतीनशे वर्षापूर्वी माझा राजा स्वराज्याचा धाकला धनी औरंगजेबाला म्हणत होता, झुकेगा नहीं साला. त्यांना चित्रपटाचा डायलॉग करतो म्हणून डायलॉग मध्ये सांगतो. खरं म्हणजे ज्यांच्या बलिदानानं इंद्रायणी भीमेच्या काठाला सुद्धा तलवारीच्या पात्याची धार आणली आणि ज्यांच्या बलिदानातनं संताजी धनाजी सारखी माणसं उभी राहिली, तो दिल्लीपती महाराष्ट्रात आला होता मराठ्यांचं राज्य बुडवायला. पण ह्या मराठ्यांनी त्या औरंगजेबाची कबर ह्याच मातीत खोदली. त्या प्रेरणेचे प्रेरणास्रोत छत्रपती संभाजी महाराज.